नमस्कार, मी राजा कदम. Bhavtal या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण संवाद साधत आहोत. गेल्या काही दिवसापासून मराठा आरक्षण आंदोलनानं महाराष्ट्रातलं वातावरण ढवळून टाकलं. अगोदर अनेक पक्ष फोडल्या गेले, सरकार बदलल्या गेले, कोण कोणत्या पक्षात आहे, कोण कोणत्या पक्षात नाही याचा कुणालाच थांगपता लागत नव्हता. आणि अशा वादळी वातावरणामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षण आंदोलनाला सुरुवात झाली आणि पाहता पाहता हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलं. केवळ मराठा समाजाचाच नव्हे तर प्रत्येक जनसमुदायाचा सर्वसामान्य नागरिक हा मनोज जरांगे पाटलांचा फॅन झाला. आणि पाहता पाहता मनोज जरांगे पाटलांचं हे आंदोलन मार्चच्या स्वरूपामध्ये मुंबईच्या दिशेनं निघालं आणि पुण्यापर्यंत गेल्याच्या नंतर सरकारला ही अफाट गर्दी पाहून जाग आली आणि तेव्हा या आंदोलनाची कोंडी करायला सरकारनं सुरुवात केली, परंतु तोपर्यंत बराच वेळ निघून गेलेला होता. आणि मग जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य करण्याशिवाय सरकारसमोर पर्याय नव्हता. मग वाशीला APMC मार्केटमध्ये स्वतः मुख्यमंत्री, मुख्यमंत्र्याच्या मंत्रिमंडळातले काही सदस्य जरांगे पाटलाला भेटायला गेले आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्या मागण्या लेखी मंजूर करण्यात आल्या. यामध्ये महत्वाचे 2 GR त्यांना सुपूर्द करण्यात आले. त्यापैकी जोपर्यंत मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मराठा समाजाच्या मुला मुलींना मोफत शिक्षणाची व्यवस्था करण्यासंदर्भातला एक GR होता. दुसरा, आरक्षणाच्या नोंदीवरून सर्टिफिकेट देताना जी वंशावळ वगैरे असते त्या वंशावळीचा एक GR होता, वंशावळीच्या संदर्भात एक GR होता. त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट की शिंदे समितीचा कार्यकाळ वाढवून देण्याचा एक आदेश होता. आणि या आदेशासोबतच हैदराबाद स्टेटचा 1884चं जे गॅजेट आहे त्या गॅजेटचा अभ्यास करून त्याच्या आधारावरती मराठवाड्यातील सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येण्यासंदर्भात निर्णय घेण्यासंदर्भातला एक आदेशवजा सूचना होती. आणि सगळ्यावरून ज्या विषयावरून संपूर्ण महाराष्ट्रात आज गदारोळ उठलाय तो महत्वाचा विषय म्हणजे याच कागदपत्रांमध्ये एक अतिशय महत्वाचा कागद होता आणि तो कागद होता सगळे सोयऱ्याबाबतची अधिसूचना. आणि या सगळे सोयऱ्याच्या बाबतीच्या अधिसूचनेवरून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गदारोळ उठताना आपण बघितलेलं आहे, संभ्रम पसरलेला सुद्धा आपण बघितलेलं आहे. आंदोलनातली काही लोक समर्थक आणि विरोधक देखील या सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेवरून उलट सुलट चर्चा करताना आपण पाहत आहोत. आणि नेमकं या बाबतीमध्ये जरांगे पाटलांचं म्हणणं आहे की या सगळे सोयऱ्याची अधिसूचना जर जशाला तशी सरकारनं विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये मंजूर करून घेतली तर त्यानुसार विवाहातून निर्माण झालेले जे संबंध आहेत अशा नातेवाईकांना केवळ शपथपत्राच्या आधारे कुणबी सर्टिफिकेट मिळेल असं मनोज जरांगे पाटलांचं स्पष्ट मत आहे. तर एकीकडे छगन भुजबळ म्हणतात की हा सरकारने ओबीसी समाजावर बॅकडोअर म्हणजे असा हल्ला केला आहे आणि त्या हल्ल्याच्या माध्यमातून मराठा समाजाला बॅकडोअर ओबीसीमध्ये एंट्री मिळणार आहे, म्हणून ही अधिसूचना आम्हाला मान्य नाही. आणि म्हणून त्यांनी ओबीसीना आवाहन केलंय की जास्तीत जास्त या अधिसूचनेच्या संबंधानं हरकती घ्या. आता मूळ मुद्दा काय आहे की जो मूळ कायदा आहे जात प्रमाणपत्र देण्याचा आणि जात पडताळणी करण्याचा, 2000ला राज्य सरकारनं जो कायदा केला, या कायद्यामध्ये पुढे 2012ला महत्त्वपूर्ण दुरुस्त्या झाल्या, त्याचबरोबर 2018ला सुद्धा काही दुरुस्त्या झाल्या. परंतु ह्या कायद्यामध्ये कलम 18 हे सांगतं की या कलम 18चं उपकलम 1 आहे, ते उपकलम असं सांगतं की या कायद्यामध्ये जर दुरुस्ती करायची असेल किंवा एखादा नवीन नियम किंवा नवीन उपकलम टाकायचा असेल तर तो अधिकार राज्य सरकारला आहे. आणि कलम 18चं उपकलम 2 सांगतं जर अशा पद्धतीची दुरुस्ती सरकारला करावीशी वाटली तर त्याला काही ठोस कारणं पाहिजे आणि ते ठोस कारणं असतील तर तशा पद्धतीची दुरुस्ती करण्यासाठी सरकारने एक अधिसूचना काढायला पाहिजे आणि त्या अधिसूचनेमार्फत, राजपत्रित अधिसूचनेमार्फत त्याच्यावरती जनतेमधून सर्वसामान्यांमधून काही हरकती असतील तर त्या हरकती मागवायच्या, त्याला एक निश्चित कालावधी दिला गेला पाहिजे. आणि त्याच्यानंतर जे विधानसभेचं विधान परिषदेचं लगतचं अधिवेशन असतं त्या अधिवेशनामध्ये हा कायदा वर चर्चा होते, हरकतीवर चर्चा होते आणि मग ती अधिसूचना जशास तशी मंजूर करणं किंवा हरकतीवर चर्चा करून त्याच्यात थोडीफार दुरुस्ती करून मंजूर करणं किंवा जर विधानसभेमध्ये मंजूर नाही झालं, फेटाळल्या गेलं तर ते रद्द करणं, अशा पद्धतीचे अधिकार विधानसभेला आहेत आणि विधानसभेत जर मंजूर झालं तर तशा पद्धतीची दुरुस्ती त्या कायद्यामध्ये होत असते. ही सगळी प्रोसिजर आहे आणि त्याच्यावरून आता गदारोळ उठलेला आहे दोन्ही बाजूचे, म्हणजे ओबीसीच्या बाजूनं मराठा समाजाच्या बाजूनं सगळीकडे संभ्रम तर आहेच आहे, परंतु हे होत असताना महाराष्ट्राच्या राजकारणात जाणकार नेते सुद्धा उलट सुलट विधाने देतात. भुजबळांचं एक विधान बघा, भुजबळ म्हणतात की मुख्यमंत्री हा निर्णय सर्वस्वी मुख्यमंत्र्याचा आहे, कुणाला विचारलं त्यांनी काय केलं आम्हाला काही माहीत नाही आणि हा सरकारचा निर्णय, हा मुख्यमंत्र्याचा निर्णय आम्हाला मान्य नाही. मग भुजबळ साहेब, तुम्हाला जर सरकारचा निर्णय मान्य नाही तर आम्ही राज्यशास्त्रामध्ये शिकलो की मंत्रिमंडळाची सामूहिक जबाबदारी असते, एकदा निर्णय झाला की सगळ्या मंत्रिमंडळ त्याला जबाबदार असतं. मग मंत्रिमंडळात राहून तुम्ही त्याला विरोध करण्यापेक्षा प्रकाश आंबेडकर म्हणतात तसं राजीनामा द्या आणि बाहेर व्हा. तर त्याला तुम्ही उलट उत्तर देता की नाही, माझं म्हणणं असं असं आहे, काढायचं तर मुख्यमंत्री शिंदेंनी किंवा माझ्या पक्षाने वगैरे आम्हाला काढून टाकावं. अहो पण एक गोष्ट लक्षात घ्या, तुमची काही नैतिक जबाबदारी आहे का नाही? तुम्हाला न पटणारे निर्णय तुमचं मंत्री तुमचं सरकार घेत असेल तर त्या मंत्रिमंडळात आणि तुम्ही त्याला जर विरोध करत असाल तर तुम्हाला नैतिक अधिकार नाही तिथं राहण्याचा. ही सरळ साधी गोष्ट आहे, परंतु ती तुम्ही समजून घ्यायला तयार नाहीत. उलट तुम्ही याच्या अगोदरही मनोज जरांगे पाटलांवरती आरोप केला होता की ते सतत व्यसनाधीन असतात, दारू पितात वगैरे वगैरे. त्यावेळेस त्यांनी तुम्हाला जाहीर आवाहन केलेलं होतं की जर माझ्या शरीरामध्ये दारूचा थेंब जरी आढळला किंवा मी दारूचा ग्लासाला शिवलं असा एखादा जरी पुरावा भेटला तर मी माझ्यासमोर दाखवला तर मी जिवंत समाधी घ्यायला तयार आहे. पण तसं काही नाही आढळलं तर तुम्ही जिवंत समाधी घ्यायला तयार आहात का? परंतु त्या आव्हान तुम्ही स्वीकारलं नाही, तिथेही पळपुटेपणा केलात. सरकारमध्ये राहून सरकारच्या निर्णयाला विरोध करत असताना राजीनामा मात्र देत नाहीत, इथेही तुमचा पळपुटेपणा दिसून येतो. आणि उलट छगन भुजबळ त्यांच्या घरी प्रकाश शेंडगेंना घेऊन, महादेव जानकरांना घेऊन, राम शिंदेंना घेऊन, पडळकरांना घेऊन, महेश जोडगेला घेऊन, या सगळ्यांना सोबत घेऊन बैठक घेतात. त्या बैठकीमध्ये त्यांनी ते 3 ठराव घेतलेले आहेत. 3 ठरावापैकी त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा ठराव हे आहे की सगळे सोयऱ्याचा जो कायदा अधिसूचना आणत आहे सरकार, ती अधिसूचना रद्द करण्यात यावी. दुसरा ठराव असा आहे की मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप बंद करा. आणि तिसरा ठराव असा आहे की न्यायमूर्ती शिंदे समिती बरखास्त करा आणि मागासवर्गीय आयोगावर ज्या नवीन नियुक्त्या झालेल्या आहेत त्या नियुक्त्या देखील रद्द करा. ते एकीकडे असं म्हणतात, मग त्यांना सरकारच्या स्वतःच्या सरकारनंच काढलेल्या अधिसूचनेला ते विरोध करतात. मग हे सगळं वातावरण बघितलं की रायगडावरती मनोज जरांगे पाटील असं म्हणतात की जर मराठांना ओबीसी मध्ये येण्यापासून रोखण्याचं षडयंत्र रचल्या जात असेल आणि तेही ओबीसी नेत्याकडून, तर मग आम्हाला पुनर्विचार करावा लागेल. आमच्या ताटात कोणी माती कालवत असेल तर आम्ही सुद्धा ओबीसीच्या आरक्षणालाच नव्हे तर मंडल आयोगाला देखील कोर्टामध्ये चॅलेंज करू आणि कसं आरक्षण टिकतं हे आपण बघू. त्यांचं हे स्टेटमेंट आलं की लगेच लक्ष्मण हाके जोरजोरात ओरडून मीडियासमोर सांगतात, अरेतुरेची भाषा करतात जरांगे पाटलांच्या बाबतीमध्ये आणि सांगतात की तुमची खरी नियत आम्हाला कळालेली आहे, तुम्हाला आरक्षण पाहिजेच नाही, उलट ओबीसीचं असलेलं आरक्षण रद्द करण्याच्या तुम्ही पाठीमागे लागलेले आहात. आणि मग ते खुलं चॅलेंज करतात की तुम्हाला जर ओबीसीचं आरक्षण रद्द करण्यासाठी कोर्टात जाण्याची तुम्ही भाषा बोलत असाल तर आम्ही कोर्टामध्ये तयार आहोत, कोर्टात भेटू, अशा पद्धतीचं ते आवाहन करत आहेत. म्हणजे एकमेकावर चिखलफेक, राज्यकर्त्यापेक्षा सुद्धा आता सामाजिक आंदोलनातली लोक सुद्धा आणि समाज स्तरावर काम करणारी लोक सुद्धा एकेरी भाषेवर बोलायला लागलीत, एकमेकावरती कसलेही आरोप करायला लागले. अशा परिस्थितीमध्ये नेमकं महाराष्ट्रातल्या जनतेला कोण कोणाला फसवतंय, कोण हरलं, कोण जिंकलं याचा काहीच थांग पत्ता लागत नाही. याचा जर शोध आपल्याला घ्यायचा असेल तर आपल्याला अर्थसंकल्पीय अधिवेशनापर्यंत वाट पाहावी लागेल. कारण येणारं उद्याचं फेब्रुवारीमधलं महाराष्ट्र सरकारचं, महाराष्ट्र राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन हे वादळी ठरणार आहे. कारण 16 फेब्रुवारीपर्यंत अधिसूचनेवरती, सगळ्या सोयऱ्यांच्या अधिसूचनेवरती सरकारनं हरकती मागितलेल्या आहेत.
मग मराठा समाजाच्या बाजूनं काय काय हरकती त्या ठिकाणी मांडल्या जातात, ओबीसी नेत्यांच्या बाजूनं काय काय हरकती त्या ठिकाणी मांडल्या जातात, या सगळ्यावरती या अधिवेशनामध्ये चर्चा होणार आहे. आणि या अधिवेशनामध्ये त्या हरकतींचं, त्या अधिसूचनेचं कायद्यामध्ये रूपांतर होणार की नाही, होणार तर दुरुस्तीसह होणार, जशास तसं होणार की त्याच्यामधून सरसकट समाज त्या आरक्षणामध्ये जाणार की आरक्षणापासून मराठा समाज वंचित राहणार, हे सगळं चित्र, सरकारची भूमिका या संदर्भात प्रामाणिकपणाची आहे की सगळ्याच समाजाची दिशाभूल करण्याची आहे, ओबीसी आणि मराठ्यांमध्ये भांडणं लावून देण्याचा हा प्रकार आहे किंवा निवडणुकीवर डोळा ठेवून सगळ्यांनाच अंधारात ठेवण्याचं, दिशाभूल करण्याचं काम सरकारचं चालू आहे, याचा छडा या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लागणार आहे. मग हे आपल्याला समजून घेण्यासाठी उद्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची वाट पाहण्याशिवाय पर्याय नाही. धन्यवाद. हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझं Bhavtal यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.